सरकारने तुम्हाला पन्नास हजार रुपये दिल्यावर तुमचे मन अ, सुखावेल का?
अहो, देणारच नाही. पन्नास हजार कसे देऊ शकतील? या महाराष्ट्रामध्ये असे किती शेतकरी की त्यांचं नुकसान झालं आहे? अहो बघा ना, जास्तीत जास्त पन्नास हजार शेतकरी असतील, प्रत्येकाला पन्नास हजार देणं सोपं नाही ना.
मग तुम्ही ह्या बरोबर आंदोलन करणार आहात का मग?
आंदोलन करू शकत नाही. आता हे नैसर्गिक संकट आहे, याला पण सरकार पण काय करू शकत नाही. सरकारची तरी काही चूक नाही, पण त्यांना आम्हाला थोडी मदत करावी अशी मी विनंती करतो.
मग आपण उद्याच्याला अ, एक शेतकरी चळवळ करणार आहे, ते तुम्ही सामील करणे इच्छित आहात का?
हो, कोणती चळवळ ही मला माहित नाही ना हो, त्याच्यामुळं.
पीक विमा आंदोलन.
हा, पीक विमा आंदोलन, हा हे खरं आहे की पीक विमा तर येणारच आहे, पण त्याच्याबरोबर नुकसान भरपाई सुद्धा देणं गरजेचं आहे शेतकऱ्यांना, कारण शेतकरी हा पूर्णतः शेतीवरच अवलंबून असतो.
तर तुम्हाला असे वाटते का वांझर नदी तुमच्या अ, रानाच्या शेजारी असले तुम्हाला धोका निर्माण होऊ शकतो, पण उन्हाळ्यात तुम्ही काय करणार याबरोबर तुमचे मत स्पष्ट करा.
उन्हाळ्यात काहीच मत नाही. आता नैसर्गिक संकट आहे. आम्हाला वांझा नदीचा धोका खूप आहे, कारण आमचे कोटे जे आहेत ते वांझा नदी अर्धा किलोमीटर आहे. अर्धा किलोमीटर, जवळजवळ एक किलोमीटर वांझा नदीचं पाणी येते. कुठे न्यायचे जनावर? अचानक जर रात्री आम्ही घरी झोपलेला असतो, आम्हाला दोन्ही तळ्याचे धोके आणि हिला एक मध्ये नदी आहे तळ्याची, तिला पूर येतो. जनावरांना वाचवायला कसं जायचं?